चला बाहेर बाहेर. अनाथ पुन्हा पोलीस यंत्रणा येत नसेल तर आमचं संरक्षण आम्ही हातात घेतलेलं आहे. याची दक्षता पोलीस प्रशासनानं केली पाहिजे. पोलीसला जर समजा आम्हाला न्याय देता येत नसेल, पोलीसला आमचं संरक्षण करता येत नसेल, पोलीसला जर कोर्टाच्या ऑर्डरचा अर्थ समजत नसेल तर या पोलीसनं याकडे लक्ष दिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्याकडे गृहमंत्रीपद आहे, तुम्हाला न्याय द्यावा लागणार आहे या ठिकाणावर. परभणीचे खासदार आणि त्यांच्या पत्नी यांनी गुंडे दहशतवाद हा पूर्णपणे माजवलेला आहे. या ठिकाणावरती या गरीब माणसाला न्यायानं न्याय मागणारं न्यायप्रविष्ट हे प्रकरण आहे आणि न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, त्याच्यामध्ये ऑर्डर झालेली आहे. ती बी ऑर्डर एकशे एक्क्याण्णव सेक्शन क्रमांक एकशे एक्कावन्न प्रमाणे ऑर्डर आहे आणि एकशे एक्कावन्न प्रमाणे असणारी ऑर्डर काय सांगते की या जमिनीचं प्रकरण जोपर्यंत पूर्णपणे कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तोपर्यंत या ठिकाणावर एक दोन तीन प्रकारे एक नंबरचा, दोन नंबरचा, चार नंबरचा, सात नंबरचा आणि नऊ नंबरचा जो काही या प्रतिवादी आहे तो इथं येऊन कुठल्याही प्रकारचं विक्रीनामा करू शकत नाही, कुठलंही काम करू शकत नाही, त्याला इथं येता येत नाही आणि ही जमीन हस्तांतरित दुसऱ्याकडे देता येत नाही. हे ऑर्डर आहे कोर्टाची. या ऑर्डर या कोर्टाच्या ऑर्डरचा अर्थ या कोर्टाचा अर्थ जर इथल्या पी आयला समजत नसेल तर त्या पी I साहेबाला माझं आव्हान आहे, पी एस आयला माझं आव्हान आहे की यांनी देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळ, राज्य शासन, एस पी साहेब ह्या सगळ्यांकडनं हे सगळे आम्ही त्यांचा जे काही अतिक्रमण केलेलं होतं यांनी हे अतिक्रमण आम्ही काढून टाकत आहोत यांचं. हा. हे अतिक्रमण आम्ही काढून टाकत आहोत. हा? हो. आता इथं मीडिया बोलवायलो मी.
पाठीमागं टाका आपल्या.